नमस्कार, आधुनिक केसरीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. दहा दिवसांवर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये अजूनही बंडखोरी, पक्षांतरं, तिकीट वाटप या संदर्भातच चर्चा सुरू आहे आणि ही मंडळी नागरी समस्यांवर कधी येणार आहे हा लोकांना पडलेला एक प्रश्न आहे. अर्थात लोकही नागरी समस्यांच्या संदर्भामध्ये कधीही मतदान करत नाहीत, हा त्यांचा प्राधान्यक्रम कधीच नसतो. केवळ राजकारण, जातीयवाद, धर्मवाद या सगळ्या गोष्टी मतदान करताना डोक्यात ठेवल्या जातात आणि आपलं शहर सुरक्षित राहावं कोणापासून हे त्यांना चांगलं माहिती असतं. वास्तविक गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये छत्रपती sambhajinagarमध्ये तरी या शहराला कुठला तरी एक अनामिक असा धोका आहे हे बिंबवण्यामध्ये, मतदारांवर बिंबवण्यामध्ये सगळेच राजकीय पक्ष विशेषतः सत्तेतले हे यशस्वी झालेले आहेत. आपण आज chandrashekhar bawankule राज्याचे महसूल मंत्री यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली टी व्हीवर कदाचित बघितली असेल. या पत्रपरिषदेमध्ये त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की महानगरपालिका या स्वबळावरती विकास साधू शकत नाहीत. मोठमोठे प्र प्रकल्प जर तुम्हाला हवे असतील तर राज्य आणि केंद्र सरकारमध्ये जे पक्ष बसलेले आहेत त्याच पक्षांच्या ताब्यामध्ये महानगरपालिका देखील दिल्या गेल्या पाहिजेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. याचा अर्थ असा आहे की म्हणजे दुसरा एक अर्थ असाही निघतो की जर दुसऱ्या पक्षाकडे तुम्ही जर या पालिकेची सत्ता दिली तर राज्य आणि केंद्र सरकारकडून तुम्हाला निधी मिळण्या मिळणं हे अत्यंत अवघड आहे. हा एक गर्भित इशारा आहे असं आपण मानायला हरकत नाही. दुसरी गोष्ट त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये अशी सांगितली की गेल्या वीस वर्षांपासून जी पाणीपुरवठा योजना शहराची रखडलेली आहे, जायकवाडीपासून शहरापर्यंत पाणी आणण्यासाठी म्हणून दोन हजार पाच सहामध्ये या योजनेचं प्रस्ताव तयार करण्यात आलेला होता. तीनशे साडेतीनशे कोटी रुपयांचा तो प्रस्ताव होता आणि त्यानंतर जे काही राजकारण या पाणी योजनेतून केलं गेलं, म्हणजे ही पाणी नव्हे, या पाईपमधून पैसा अनेक नेत्यांच्या घरामध्ये पोचलेला आहे. ही त्यांच्यासाठी कधीच पूर्ण झालेली योजना आहे, परंतु अजूनही sambhajinagarमधल्या नागरिकांना आठ नऊ दहा अकरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नळ ओले झालेले दिसतात, पाणी त्यांना पिण्यासाठी मिळतं आणि त्याच्यासाठी म्हणून या सगळ्या प्रत्येक घरामध्ये म्हणजे किमान एक ते दोन हजार लिटरचं त्यांना स्टोरेज करून ठेवावं लागतं, कारण हे पाणी पुरवठ्याचा एकही दिवस निश्चित नाही आहे. ज्या दिवशी पाणी येणार असतं त्या दिवशी तिकडे काहीतरी तांत्रिक अडचण आलेली असते आणि ती अडचण दूर करण्यासाठी अजून दोन तीन दिवस लागणार असं महा महापालिकेकडून जाहीर केलं जातं. आणि याला आपण स्मार्ट शहर म्हणतो. आपण नव्हे तर केंद्र सरकार याला स्मार्ट शहर म्हणतं. या स्मार्ट शहरावरती कोट्यवधी रुपये केंद्र सरकारने खर्च केलेले आहेत आणि जे काही देशभरातली शंभर शहरं आम्ही स्मार्ट करू असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं होतं, त्यापैकी एका शहरामध्ये पाणी देखील हे रोज किंवा एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड देऊ शकलेले नाहीत. हे यांचं यश आहे गेल्या वीस वर्षांमधलं. काय झालं या योजनेबद्दल? एकोणीसशे नव्वदमध्ये मोरेश्वर सावे हे महापौर असताना महापालिकेचे, त्यांच्या काळामध्ये एक पाणी योजना कार्यान्वित झाली. नऊशे एम एम मिलीमीटर व्यासाची ही जलवाहिनी होती, ही जायकवाडीमधून sambhajinagar पर्यंत आणली गेली आणि आज तागायत त्याच योजनेवरती काम पाणी पुरवठ्याचं कामही सुरू आहे. गंमत अशी की या दरम्यान म्हणजे एकोणीसशे नव्वद ते आज दोन हजार पंचवीस म्हणजे पस्तीस वर्षामध्ये चौपट या शहराची लोकसंख्या वाढलेली आहे आणि जसजशी लोकसंख्या वाढतीये तसतसं पाण्याच्या गॅपचे दिवस वाढत चाललेले आहेत. परंतु या सगळ्या नाकर्त्या महापालिकेने, नाकर्त्या सरकारने या पाणी पुरवठा योजनेबद्दल फक्त राजकारण केलं. एक काळ असा होता जे पंचवीस वर्ष भाजप shivsena ही युती अभेद्य अशी युती होती. या युतीच्या काळातच म्हणजे दोन हजार पाच सहाच्या सुमारालाच योजने या पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव पुढे आला आणि शहराच्या वाढत्या गरजेप्रमाणे एक नवीन योजना अत्यंत आवश्यक आहे असा त्यावेळी विचार मांडण्यात आला. महानगरपालिकेने त्याला मान्यता दिली. या पैशाची कशी जर तडजोड करायची याचे देखील निर्णय झाले. महापालिकेने कर्ज घेऊन काही निधी द्यावा आणि काही मदत राज्य सरकारने करावी अशा पद्धतीचं सगळं त्या काळामध्ये चर्चा झालेली होती. त्यानंतर असं झालं की राजकारण या योजनेमध्ये सतत होत गेलं. म्हणजे ही युती जी तुटली, ही युती गेल्या पाच वर्षामध्ये दुभंगलेली आहे. हे जर आपण लक्षात घेतलं तर या पाच वर्ष सोडले तर पंधरा वर्ष हे भाजप आणि shivsena, अखंड shivsena जी आहे ती या योजनेवरती अक्षरशः खेळत बसली. त्याच्यामुळे या शहराला पाणी मिळू शकलेलं नाही आहे. ही योजना कशी आणायची, त्याचा संपवेल कशी करायची, या शहरामध्ये टाक्या कशा उभारायच्या, या सगळ्या गोष्टी चर्चा ठरलेल्या होत्या. या योजनेसाठी म्हणून एक पी एम सी म्हणजे एक सल्लागार समिती पण नेमण्यात आली होती. त्या समितीने सांगितलं की इथे इथे टाक्या लागतील, इथे इथे जलवाहिनी बदलावी लागेल, इथे जलवाहिनी टाकावी लागेल नवीन. तर या पंधरा वीस वर्षामध्ये या शहराचा व्यास विस्तार किती झालेला आहे या शहराच्या हर्सुल भाग म्हणा, पडेगाव भाग म्हणा, चिकलठाणा भाग म्हणा किंवा इकडे सातारा या वसाहती सगळ्या या सगळ्या वसाहती सध्या बिन पाण्याच्या आहेत. तिथे या सगळ्या लोकांना पाणी विकत घेऊन प्यावं लागतंय, म्हणजे प्यावं लागतंय, वापरण्याचं पाणी देखील यांना विकतच घ्यावं लागतंय. तर याच्यामध्ये कोण गब्बर झालं हे या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे. हे या काळामध्ये लोकप्रतिनिधी कोण कोण झाले? आज जे या शहराचे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, हेच या पाणी पुरवठा योजनेचे सगळे लाभार्थी आहेत. आज या योजनेची किंमत किती झाली आहे? सत्तावीसशे कोटी, म्हणजे साडेतीनशे कोटीवरून सत्तावीसशे कोटी ही ही योजना गेलेली आहे. तरी देखील अजून भूक शमलेली नाही. आणखीन या योजनेला वर्षभर वाट बघा असं आज मंत्री बावनकुळे यांनी भाकीत केलेलं आहे. अजून एक नवीन डेडलाईन दिलेली आहे. एक प्रश्न त्यांना असा विचारला गेला या पत्रकार परिषदेमध्ये की तुम्ही पाणी योजना ती जवळपास पूर्ण करत आणलेली आहे, परंतु शहरामधल्या ज्या डिस्ट्रीब्युशन टाक्या आहेत त्या टाक्याच तयार नाही आहेत, तेव्हा तुम्ही हे पाणी आणून टाकणार कुठे? त्यावर यांचं उत्तर असं होतं की आधी सोर्सची व्यवस्था करावी लागते आणि नंतर टाक्यांची. म्हणजे गंमत बघा आता की वीस वर्ष यांना पुरले नाहीत ही योजना पूर्ण करण्यास. आणखीन वर्षभराचं त्यांनी वायदा केलेला आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये, आणि वर्षभरानंतर पुन्हा काही कुठली निवडणूक येणार नाहीये, त्याच्यामुळे हे पाच वर्षापर्यंत पुन्हा ही योजना रखडते की काय अशी शंका प्रत्येकाला घ्यायला इथे वाव आहे. कारण वर्षभरानंतर ही मंडळी सगळी महापालिकेत बसलेली असेल आणि सगळे आपापल्या पद्धतीने हा कारभार हाकत असणार आहेत. आणि ही योजना आता पुढचे चार वर्ष पाच वर्ष जरी आपण रखडवली तरी आपल्याला काही धोका नाही याची त्यांना ग्वाही या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. तेव्हा sambhajinagarच्या नागरिकांना काय विचार करायला हवा? साडेतीनशे कोटीची योजना सत्तावीसशे कोटीपर्यंत जाते कशी? वीस वीस वर्ष एखाद्या योजनेला लागतात कसे? आज बावनकुळे यांनी असा आरोप केला की मधले जे अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांच्या काळामध्ये ही योजना रखडली. आपण या वीस वर्षातले अडीच वर्ष वजा जरी केले तर साडेसतरा वर्ष ही मंडळी सोबत आहेत. यांनी काय केलंय तर sambhajinagarकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. मुख्यमंत्री आत्ताचे जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी एक दहा वर्षापूर्वी अशी एक घोषणा केली होती की छत्रपती sambhajinagarला आम्ही पर्यटन राजधानी म्हणून घोषित करू. आज आपल्या पर्यटनाची काय अवस्था आहे हे इथल्या सगळ्या लोकांना चांगल्यापैकी माहिती आहे. कुठल्याही पर्यटन स्थळावरती पिण्याच्या पाण्यापासून स्वच्छतेपर्यंत कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे, गाईड्सची व्यवस्था नाही आहे, वाहतुकीची व्यवस्था नाही आहे. स्थानिक मंडळी त्या आलेल्या पर्यटकांना अक्षरशः कुबेर समजून त्यांना अक्षरशः लुटत असते. तेव्हा ही सगळी वाट या काळामध्ये लागलेली आहे. आता याच पत्रकार परिषदेमध्ये मंत्री atul save यांनी सांगितलं की महापालिकेने जी काही रस्त्यांवरती पाडापाडी गेल्या तीन चार महिन्यांमध्ये केली त्या रस्त्यांचे विकास करण्यासाठी म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे एक हजार कोटी रुपये मागितले आहेत. म्हणजे ही कुठल्या स्टेजला परिस्थिती आहे बघा आता, की यांनी हे सगळे पडेगाव, चिकलठाणा, हर्सुल हे सगळे परिसर उद्ध्वस्त करून टाकले. आधी जे सी बी लावून तिथले घरांना काढलं, तिथले दुकानंसुद्धा उद्ध्वस्त करून टाकले. आणि आता यांनी आता आता प्रस्ताव पाठवला आहे की हजार कोटी रुपये आम्हाला ते आम्हाला आता हे रस्ते करायचे आहेत. वास्तविक यांच्याच हातात सत्ता आहे. या घटनेला म्हणजे हे सरकार येऊन सुद्धा वर्ष होऊन गेलेलं आहे, तेव्हा एक वर्ष आधीच यांनी ही मागणी का केली नव्हती की एक हजार रुपये आम्हाला द्या, आम्हाला असा असा विकास करायचा आहे. एक हजार रुपये एक हजार कोटी रुपये जर आले असते आधीच आणि त्यानंतर जर पाडापाडी केली असती तर कदाचित आत्ता ही वेळ आली नसती की हे सगळं उजाड शहर लोकांना दाखवायची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. तेव्हा मला असं वाटतं की या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सर्वसामान्य माणसांच्या आस्थेचा जो प्रश्न आहे, मुख्य पाण्याचा प्रश्न, त्यानंतर स्वच्छतेचा प्रश्न आणि आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, हे जे काही त्याच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, हे विषय जर कोणी बोलायला लागलं तर त्याला आज मूर्खात काढलं जात आहे. काही ठिकाणी कोट्यवधी रुपये ओतून अनेक प्रभागांमध्ये गब्बर असे नगरसेवक निवडणूक लढवत आहेत. एक काळ असा होता, बाळासाहेब ठाकरे यांनी कोणी रिक्षावाला असेल, कोणी भाजीवाला असेल, कोणी छोटा दुकानदार असेल, किरकोळ व्यापारी असेल, त्याच्याकडे जातपात न बघता तिकीट वाटप त्याला केलं, त्याला नगरसेवक म्हणून निवडून आणलं, त्याला आमदार खासदार केलं. परंतु आज परिस्थिती अशी आहे की हा सगळा वर्ग या नेत्यांनी हा निवडणुकीतून बाद करून टाकलेला आहे. यापैकी कोणालाही सर्वसामान्यांना तिकीट मिळालेलं नाही आहे. ज्या मुलाखती दिल्यानंतर जेव्हा ते उमेदवार, इच्छुक उमेदवार बाहेर आले, त्यांनी असं सांगितलं की थेट आर्थिक प्रश्न विचारला जातोय की तू या निवडणुकीवर किती खर्च करू शकतो. मी सर्वसामान्य माणूस आहे, मी लोकां लोकवर्गणीतून ही निवडणूक लढवेन, असं जेव्हा तो उत्तर त्यांना देतो तेव्हा त्याला त्या तिकिटाच्या शर्यतीतून बाद करण्यात आलेला आहे. ही सगळी मंडळी एकतर कंत्राटदार आहेत किंवा अगदी मंत्र्यांच्या जवळची मंडळी आहेत, जे प्रामाणिक कार्यकर्ते जे सतरंजी उच उचलण्याचं काम आतापर्यंत पक्षामध्ये निष्ठेनं करत आले त्या लोकांना पद्धतशीरपणे या निवडणुकीतून डावलण्यात आलेलं आहे. त्यांना फक्त पुन्हा एकदा जे कोण हे धनाढ्य मंडळी आहे त्यांचं काम करण्यास त्यांना भाग पाडण्यात आलेलं आहे. काही मंडळींनी या पक्षातून त्या पक्षामध्ये पक्षांतर केलेली आहेत, परंतु एकूण चित्र असं आहे की ही जे काही पक्षांतर करणारी मंडळी आहे हे देखील काही साधीसुधी मंडळी नाही, सर्वसामान्य लोक मुळीच नाही. त्यामुळे निवडणूक ही सर्वसामान्यांची राहिलेली नाही. जिथे लक्ष्मी मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये ओतली जाते त्या अशाच या लक्ष्मीच्या आधारावरती हे निवडून येण्याचं यांचं गणित आहे. कुठलाही मेरिट नाही आहे, कुठलीही गुणवत्ता नाही आहे, कुठलीही दृष्टी नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जर यांनी हे निवडणुकीला सामोरे जात आहेत तर मतदारांच्या हातात हे सगळं आहे की नेमकी संधी कोणाला द्यावी. तर एक फक्त विनंती आपल्याला मतदार म्हणून करावीशी वाटते की जे काही प्रभागामधील मंडळी आहेत त्यापैकी केवळ पक्षांच्या लोकांकडे न बघता आपण काही अपक्षांवरती पण विश्वास ठेवला पाहिजे जे चांगलं काम करतायत आणि त्यांना या सगळ्या पक्षांनी तिकीटं नाकारलेली आहेत, परंतु त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यांची जिद्द चांगली आहे, त्यांची तळमळ आहे. तर अशा मंडळींचाही आपण विचार निश्चित या निवडणुकीमध्ये करायला हरकत नाही. पॅनलमधली जी कोण चांगली मंडळी आहेत त्यांनाही आपण त्यांचाही विचार करावा आणि सगळ्यात आधी या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी आपण निवडणूक प्रक्रिया ती लक्षात घ्यावी की नेमकं तिथे जाऊन आपल्याला काय करायचं आहे, मत मत मतयंत्र कसं आहे, त्यावरती किती बटणं आहेत, आधी कुठलं बटन दाबायचं आहे, त्यानंतर त्या चार आपल्याला जी प्रेफरन्सची मतं आहेत ती कशी द्यायची आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊनच आपण मतदान केंद्रापर्यंत जावं. हे जे कोण लक्ष्मीपुत्र या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत त्यांना धडा शिकवण्याची ही एक चांगली संधी आपल्याकडे चालून आलेली आहे. जर सामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य ज्याच्याकडे दृष्टी आहे विकासाची, प्रगतीची आणि या सुधारणांची, त्याच्याकडे जर आपण या आपल्या वॉर्डाचा, आपल्या प्रभागाचा कारभार आपण सोपवला तर निश्चितच काहीतरी वेगळं बघायला आपल्याला मिळेल. किमान एकतर्फी सत्ता तरी या एखाद्या पक्षाला आपण देऊ नये अशी असं एक आवाहन मी आपल्याला करतो आणि या निवडणुकीमध्ये या या बाबत आपण आणखीन बोलतच राहूया. परंतु आपण येणाऱ्या उमेदवाराला किमान एवढं तरी विचारलं पाहिजे की बाबा रे, तू आमच्यासाठी काय केलं आणि याच्यानंतर काय करणार आहेस. गेल्या दहा वर्षांमध्ये मी कधी तुझा चेहरा बघितलेला नाही, तू माझ्याकडे मतं मागायला कसा येतो आहेस, एवढा जाब तरी विचारण्याचं धाडी धाडस आपण या निवडणुकीदरम्यान दाखवूया आणि एक चांगली मजबूत महापालिका आपण उभी करूया अशी म्हणजे आपण प्रतिज्ञा करूया, आपण असा एक पण करूया. आपण बघतो आहोत की नाशिक, नागपूर, मुंबई, पुणे या महानगरपालिकांमध्ये काय काय सुविधा आलेल्या आहेत आणि आपलं छत्रपती sambhajinagar या शहरांपेक्षा अजिबात वेगळं नाही आहे. इथे मेट्रो येऊ शकते, त्याची गरज आहे. इथे थेट उड्डाणपुलाची गरज आहे, जो ज्याची ज्याचं नियोजन केंद्रीय मंत्री गडकरी यांनी केलेलं होतं, परंतु आपल्याच इथल्या नतद्रष्ट अशा लोकप्रतिनिधींनी ते नियोजन त्याला काय म्हणतो आपण की त्याला कचऱ्याची कुंडी दाखवली आणि त्याच्यानंतर हे नियोजन होऊ शकलं नाही. चिकलठाणा ते वाळूज हा संपूर्ण एकच उड्डाणपूल या शहरामध्ये आवश्यक आहे असं त्यावेळी गडकरी देखील म्हणाले होते, परंतु हे काम आपल्या लोकांमुळे होऊ शकलेलं नाही. त्यानंतर या शहरामध्ये मेट्रोसुद्धा आपल्याला त्याची पण आश्वासन ते गाजर दाखवलं गेलं, मेट्रोसुद्धा आपल्याकडे अजून त्याची ए बी सी डीसुद्धा सुरुवात नाही आहे. आपल्या शहरामध्ये डबल डेकर बस धावायला हवी होती, ती बस देखील नाही आहे. शंभर बसेस या शहरातून धावतील हे स्मार्ट सिटीच्या वतीनं आपल्याला आश्वासन देण्यात आलं होतं, ती संख्या अजूनही पूर्ण झालेली नाही आहे. गेल्या चार वर्षापासून आपण त्याची प्रतीक्षा करतोय. शेवटी आपल्याला खिळखिळ्या बसेस या आपल्या वाट्याला आलेल्या आहेत. नाशिक, पुणे, नागपूर या सगळ्या शहरांमध्ये वातानुकूलित सिटी बसेस सुरू झालेल्या आहेत, परंतु आपल्याकडे साध्या बसेससुद्धा धड राहिलेल्या नाहीत. इतकी वाईट आपल्या सार्वजनिक वाहतुकीची व्यवस्था आहे. जिथे तिथे रिक्षांचं राज्य आहे आणि त्यां त्यातून जे काही गैरप्र प्रकार करणारे चार दोन लोक आहेत, त्यामुळे हा वर्ग देखील पूर्णपणे बदनाम झालेला आहे. तेव्हा आपण मतदान करताना या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. जो विकास तुम्हाला कुठला विकास हवा आहे हे त्यालाही विचारावं आणि आपणही त्याला नगरसेवकाला सांगावं. स्वच्छता जर तुम्ही एखाद्या कंत्राटदार कंपनीकडून करून घेत असाल तर तुमचा त्याच्यावरती वचक आहे का, की तुमचीच त्याच्यामध्ये भागीदारी आहे, याचाही तुम्ही विचार करा आणि नंतर आपण या संदर्भातले निर्णय घ्यावे. यापूर्वी आपण बघितलं आहे की या शहरामध्ये जेव्हा शहर बस सुरू झाली तेव्हा असं लक्षात आलं की इथल्याच एका लोकप्रतिनिधीची त्याच्यामध्ये भागीदारी होती आणि मग त्याच्यामुळे या बस सेवेवरती टीका करण्याची कोणाची हिंमत होत नसे. तेव्हा अशा या सगळ्या अगतिक अवस्थेमध्ये मतदार जर सापडत असेल, स्वच्छतेच्या बाबतीतही तेच आहे, या सार्वजनिक व्यवस्थेच्या बाबतीत, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत, तर या अगतिकतेतून आपल्याला या निवडणुकीतून बाहेर येता येईल आणि या लोकांना आपल्याला हे जे कोण या ही जी जलवाहिनी जी आहे ती थेट आपल्या तिजोरीपर्यंत आणणाऱ्या या सगळ्या नेत्यांना या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवता येईल, एवढंच मला वाटतं. धन्यवाद.